नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा वाढीव महागाई भत्ता डी ए थकबाकीसह देण्याबाबत मुख्यमंत्र्यांसह वित्तमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील शासकीय तसेच इतर पात इतर पात्र अधिकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए थकबाकीसह वाढीव तीन टक्के महागाई भत्ता देण्याची मागणी राजपत्रित अधिकारी महासंघाकडून महासंघाकडून करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन महासंघाचे पदाधिकारी ग दि कुलते यांच्याकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री तसेच राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांना दिलेले आले देण्यात आले आहे. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून वाढीव तीन टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू झाला आहे. याशिवाय राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील सदर वाढीव महागाई भत्ता यापूर्वीच लागू करण्यात आलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर वाढीव महागाई भत्ता देत असल्याचे प्रचलित धोरण असल्याचे केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्ता तसेच घरभाडे भत्ता तदनुसार इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून तात्काळ देण्याची मागणी सदर निवेदनामध्ये करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.